नमस्कार, तुम्ही पाहत आहात कोकण वार्ता. लांजा तालुक्यातील खेरवसे गावामधील सुप्रसिद्ध असणारे देवस्थान श्री स्वयंभू शंकर देवालयाचा त्रिपुरारी यात्रोत्सव शुक्रवारी मोठ्या भक्तिभावांच्या उत्साहात संपन्न झाला. दिवसभर धार्मिक पूजा अर्चा तर रात्री ढोल ताशांच्या गजरात मंदिराला सभोवती पालखी प्रदक्षिणा करण्यात आली. फटाक्यांच्या आतषबाजीसह मोठ्या उत्साहामध्ये हा यात्रोत्सव साजरा करण्यात आला. त्रिपुरारी पौर्णिमा यात्रोत्सवात खेरवसे गावासह परिसरातील भक्तगण, नागरिक मोठ्या भक्तिभावाने सहभागी झाले होते. निसर्गाच्या सानिध्यामध्ये असणारे स्वयंभू शंकर देवालय लांजा तालुक्यासह रत्नागिरी जिल्ह्यामध्ये अत्यंत श्रद्धास्थान म्हणून मानले जाते. या यात्रोत्सवात आबालवृद्धांच्या आनंदाला पारा उडला होता.